कोणाला मोदींची जी काही सरकार आणि मोदींची प्रवृत्ती किंवा मोदींची जी काही कार्यशैली आहे ती लोकशाही मानणाऱ्या कुठल्याच पक्षाला मान्य नाही आणि ती भूमिका ते बजावत असतील तर स्वागत आहे. आम्ही आमचं काम करतोय, त्यांचं काम करतात.
काल जे मुख्यमंत्र्यांनी टीका केली की डीलर म्हणून आपल्याला, काय त्याच्यावर प्रतिक्रिया?
म्हणजे डीलर म्हणजे गुन्हा आहे का? पहिला मुख्यमंत्र्यांची विधानं अतिशय बालिश आहेत, अतिशय खालच्या दर्जा, म्हणजे त्यांना राज्याच्या प्रमुखाला अशा प्रकारची विधानं आणि माझ्या कुटुंबातील लोकांच्या व्यवसायासंदर्भामध्ये त्यांनी केलेली विधानं ही अतिशय बालिशपणाची आहे, किंबहुना दर्जा सोडून प्रचार आहे. आणि माझ्या नातेवाईक, माझ्या कुटुंबातले सदस्य हे वाहनांचे अधिकृत विक्रेते आहेत, त्यांच्या रजिस्टर्ड कंपनीज आहेत, टॅक्स भरतात, इन्कम टॅक्स पेयर आहेत, अवैध धंदा कुठलाच नाही. उलट त्यांचा जो उमेदवार आहे त्याच्या सगळ्या हे म्हणजे तो डीलर कसला हे चौकशी करा. तो दारूचा व्यवसाय करतोय, दारूची दुकानं आहेत, जिल्ह्यामध्ये लोकांना व्यसन लावण्याचा यांचा उद्योग आहे आणि सगळे हे बेनामी म्हणजे हे कारभार केव्हा झाले, कुणाच्या कालावधीत ही दुकानं आली, चंद्रपूरहून किती आली, राज्यातून यांची दारूची दुकान कुठे कुठे आणल्या गेली, याच्या मागचा खरा सूत्रधार कोण हे मुख्यमंत्र्यांनी शोधून काढून त्यावर उत्तर द्यावं मुख्यमंत्री.
मागच्या विधान.